आता राज्याच्या विविध जिल्ह्यांमधल्या ठळक घडामोडींकडे एक नजर, अर्थात जिल्हा झटपट. गडचिरोली जिल्ह्यातील विभागीय क्रीडा संकुल मानकापूर इथं विकसित महाराष्ट्र 2047 क्रीडा संवाद कार्यक्रमात क्रीडा व युवक कल्याण मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी उपस्थितांशी साधला संवाद. नशामुक्त कोल्हापूर अभियानांतर्गत शाही दसरा महोत्सव कालावधीमध्ये नशामुक्त कोल्हापूरसाठी 28 सप्टेंबर रोजी रन अँड वॉकचं आयोजन. निरोगी महिला सशक्त कुटुंब उपक्रमांतर्गत ठाणे जिल्ह्यातील ठाकुर्ली इथं डॉक्टर रवींद्र कुरळकर यांच्या मार्गदर्शनाखाली मधुमेह व उच्च रक्तदाब रुग्णांसाठी नेत्र तपासणी आणि जनजागृती शिबिराचं आयोजन. निरोगी महिला सशक्त कुटुंब अभियानांतर्गत वर्ध्याच्या सेवाग्राम येथील महात्मा गांधी आयुर्वेद ज्ञान संस्थेच्या विद्यार्थी आणि डॉक्टरांच्या वतीनं गावात लठ्ठपणा टाळण्यासाठी जनजागृती रॅलीचं करण्यात आलं आयोजन. कारविरहित दिनानिमित्त वाशिमच्या MMC इंग्रजी शाळेच्या राष्ट्रीय हरित सेनेनं सायकल रॅलीद्वारे पर्यावरण रक्षणाचा दिला संदेश. राष्ट्रीय कला अकादमी आणि पुणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानं सर्वपत्री अमावस्येनिमित्त बेवारस मृतदेहांच्या अस्थीचं विधिवत पूजा करून करण्यात आलं विसर्जन. सेवा पंधरवड्यानिमित्त वाशीम जिल्ह्यातील कारंजा इथं वैकुंठ सेवाधारी परिवाराच्या वतीनं मोक्षधाम परिसरात राबवण्यात आलं विशेष स्वच्छता अभियान. आणि नमो युवा रन मॅरेथॉन स्पर्धेला साताऱ्यात प्रचंड प्रतिसाद. जिल्ह्यातून 2000हून अधिक स्पर्धकांचा या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभाग.